दरम्यान फलटण डॉक्टर आत्महत्या प्रकरणात आरोपी प्रशांत बनकरला अटक करण्यात आलेली आहे. डॉक्टर महिलेचं बनकरच्या घरी वरच्या खोलीमध्ये वास्तव्य होतं आणि डॉक्टरला शारीरिक आणि मानसिक त्रास दिल्याचा आरोप हा बनकरवर करण्यात आलेला आहे. Prashant Bankar निर्दोष आहे अशी कुटुंबियांची भावना आहे, तसा कुटुंबियांचा दावा आहे आणि त्यांनी हे आरोप फेटाळलेले आहेत.
आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टर फलटणमधल्या ज्या घरामध्ये राहत होत्या त्या घरामध्ये आम्ही आहोत. Prashant Bankar यांच्या वडिलांचं हे घर. Prashant Bankar हे स्वतः या प्रकरणामध्ये आरोपी आहेत. इथं जर आपण पाहिलं तर हे घर सध्या पोलिसांनी सील केलेलं आहे. या ठिकाणी या घराला आपल्याला कुलूप दिसतं आहे आणि या घराचा मालक असलेला Prashant Bankar हा यामध्ये एक आरोपी म्हणून अटक झालेला आहे. आपल्यासोबत प्रशांत बनकरचा भाऊ आहे. तुमच्याकडे या महिला डॉक्टर कधीपासून राहायला होत्या?
साधारण एक वर्षापासून राहिला होता त्या इथे.
एक वर्षापासून राहत होत्या. तुमच्या भावावरती आरोप आहे या महिला डॉक्टरांनी आत्महत्या करण्यापूर्वी हातावरती जे लिहिलंय त्यामध्ये की तुमच्या भावानी खूप त्रास दिला त्यांना.
माझा भाऊ तर जास्त करून पुण्याला असतो, तो एकतर घरी कमी येतो, मी पण पुण्यालाच असतो. तर ह्याचं प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन व्हावं, तपास व्हावा, तपासात पूर्ण निष्पन्न होईल की खरं काय आहे, खोटं काय आहे. बस मी एवढंच सांगू शकतो की याचा पूर्ण तपास व्हावा.
तुम्ही आई आहात प्रशांतच्या आणि तुम्ही वडील आहात प्रशांतचे. तुमच्या मुलावरती खूप गंभीर आरोप आहे आणि आरोप हा आत्महत्या करणाऱ्या मरणाऱ्या एका व्यक्तीने केलेला आहे की तुमच्या मुलांनी खूप त्रास दिलाय त्या महिला डॉक्टरांना.
आमच्या मुलांनी महिला डॉक्टरांना काहीच त्रास दिलेला नाही. ही आरोप त्यांनी कसा केला आणि ते हातावर कसं लिहिलं, ती मुद्दाम कुणी लिहिलं का मॅडमने लिहिलं, याचा तपास व्हावा.
मग आरोप का केले त्यांनी? नाही, पोलीस तर ते तपास करता आहेत, पण हातावरती त्यांनी जे लिहिलेलं आहे त्याबद्दल तुम्ही शंका तुम्हाला आहे का?
आम्हाला शंका आहे की आमच्या मुलाचं मॅडमनी नाव घेतलं कसं, त्या भावाप्रमाणे म्हणजे दादा म्हणत होते आमचा मुलगा जास्त इथं राहत नव्हता, शनिवार रविवार आला तर तो.
तर ही बातमी आपण सविस्तर.